अशा जीवाची कथा जो निळसर होता, पण त्याचं अस्तित्व धोकादायक होतं. नाव आहे नीलसर जीव, एक विज्ञान आणि संवेदनाने गुंफलेली कथा. भाग पहिला, शून्य कक्ष. डोंगराच्या गर्द छायेखाली, जगाच्या कोलाहलापासून पूर्णपणे अलिप्त शून्य कक्ष नावाचे एक गुप्त वैज्ञानिक संशोधन केंद्र लपलेले होते. हे नुसते संशोधन केंद्र नव्हते, तर ते एका स्वप्न आणि वेडाच्या सीमारेषेवर उभं असलेलं अद्भुत ठिकाण होतं. येथे काम करणारी प्रत्येक व्यक्ती एक संशोधक आणि स्वप्नाळू होती. त्यांच्यापैकीच एक होत्या डॉक्टर अनघा देशमुख. त्यांच्यासाठी हे केंद्र फक्त एक कार्यस्थळ नव्हते, तर त्यांचे घर, मंदिर आणि प्रयोगशाळा होते, जिथे ते जीवसृष्टीच्या रहस्यांना आव्हान देत होत्या. त्यांचा ध्यास होता कृत्रिम पेशी निर्माण करून जीवसृष्टीच्या निर्मितीचे गूढ उकलणे. मानवी जीवनाच्या मूलभूत तत्वांना आव्हान देणारा हा प्रयोग अनघा यांच्यासाठी एक जुनून बनला होता. त्या रात्री प्रयोगशाळेतील वातावरण नेहमीपेक्षा वेगळं होतं. बाहेर वादळी वाऱ्यांचा आवाज घुमत होता, तर आत शांततेत फक्त मशीनचे मंद आवाज ऐकू येत होते. अनघा यांनी कित्येक महिने केलेल्या अथक परिश्रमाचे फलित आज त्यांच्यासमोर होते. एका मोठ्या काचेच्या टाकीमध्ये एक निळसर द्रावण शांतपणे तरंगत होते. त्यातच त्यांनी तयार केलेल्या कृत्रिम पेशी सोडल्या होत्या. त्या पेशींची वाढ आणि त्यांचा परस्पर संवाद कसा होतो हे पाहण्यासाठी त्या उत्सुक होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर एका संशोधकाचा आत्मविश्वास आणि किंचितशी भीती स्पष्ट दिसत होती. त्यांच्या मनात अनेक विचार घोळत होते. जर हा प्रयोग यशस्वी झाला तर मानवजातीचा इतिहास बदलेल, पण जर काही चूक झाली तर?
प्रयोगाला काही तास उलटले होते. सर्व काही ठरल्याप्रमाणे चालले होते. अनघा यांनी आपल्या कॉम्प्युटरवर विविध ग्राफ आणि आकडेवारी पाहिली. त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचं हसू होतं. पण अचानक कॉम्प्युटर स्क्रीनवर एक लाल रंगाचा इशारा चमकला. Unidentified circular activity detected. Anagha यांच्या भुवया उंचावल्या. त्यांना वाटले की काहीतरी तांत्रिक बिघाड झाला असावा. त्यांनी सिस्टम रिबूट करण्याचा प्रयत्न केला, पण इशारा कायम होता. त्यांनी काचेच्या टाकीकडे पाहिले आणि त्यांच्या अंगावर शहारा आला. द्रावणात तरंगणाऱ्या पेशी अचानक वेगाने आणि अनपेक्षितपणे वाढायला लागल्या होत्या. त्या पेशी एकमेकात मिसळून एक नवीन, अनोखी रचना तयार करत होत्या, जी त्यांच्या कोणत्याही गणिती मॉडेलमध्ये बसत नव्हती. हे शक्य नाही. हे मी निर्माण केलेलं नाही. अनघाच्या मनात विचारांचे वादळ उठले. त्यांनी तातडीने प्रयोग थांबवण्याचा निर्णय घेतला. पॅनिक बटन दाबण्यासाठी त्यांचा हात थरथरत होता, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. पेशींची वाढ इतकी वेगवान होती की ते थांबवणे अशक्य होते. त्यांची रचना अधिक जटिल होत गेली आणि द्रावणातील निळसर रंग अधिक तेजस्वी होऊ लागला. काही क्षणातच त्या पेशींनी एक स्पष्ट आकार घेतला. तो एक जैविक जीव होता. तो श्वास घेत होता. त्याचे डोळे उघडले, पण तो मानव नव्हता. तो एक अनोखा निळसर रंगाचा जीव होता, ज्याच्या शरीरातून एक मंद प्रकाश बाहेर पडत होता. त्याचे डोळे मानवासारखे नव्हते. ते एका खोल महासागरासारखे निळे होते, ज्यात अनेक कथा लपलेल्या होत्या. हा थरारक क्षण अनघा यांच्या डोळ्यासमोर घडत होता. त्यांनी स्वतःच्या डोळ्यावर विश्वास ठेवला नाही. कित्येक वर्षाच्या संशोधनानंतर त्यांनी फक्त कृत्रिम पेशी बनवल्या होत्या, पण आता त्यांच्यासमोर एक जिवंत, श्वास घेणारा जीव उभा होता. हा जीव त्यांच्या नियंत्रणाबाहेर होता. तो स्वतःच्या इच्छेने वाढला होता. तो जीव काचेच्या टाकीमध्ये हलकेच फिरू लागला. त्याचे डोळे थेट अनघाकडे लागले होते. त्या डोळ्यांमध्ये कोणताही राग, द्वेष किंवा प्रेम नव्हते. फक्त एक भयावह शांतता होती. अनघा यांना जाणवले की हा जीव केवळ एक प्रयोग नाही, तर तो एका अज्ञात शक्तीचे प्रतीक आहे.
तिच्या तोंडून आपोआप शब्द बाहेर पडले, हा जीव आहे, पण तो कोणाचा नाही. त्याचं अस्तित्व आपल्या जगाला धक्का देणार आहे. तिच्या आवाजात भीती, आश्चर्य आणि काही प्रमाणात अभिमानही होता. तिने स्वतःच एका नवीन जीवसृष्टीला जन्म दिला होता, पण त्याचे परिणाम काय असतील याची तिला कल्पना नव्हती. प्रयोगशाळेत शांतता पसरली. बाहेर वादळी वारा शांत झाला होता, पण अनघा यांच्या मनात एक नवीन वादळ सुरू झाले होते. त्यांनी निर्माण केलेला हा जीव मानवजातीच्या प्रवासातील सर्वात मोठा शोध असेल की मानवजातीचा विनाश घडवणारे एक अनपेक्षित संकट.